तर त्यासाठी लागणारं साहित्य मी हे.
हॅलो गाईज, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज मी बनवते आहे लाल मिरचीची चटणी टोमॅटो टाकून, जी साऊथ इंडियन लोकं इडली आणि डोशाबरोबर खातात आणि ती बाहेर क्वचित मिळते, म्हणजे थोडी देतात भैया अण्णा लोकं. तर त्यासाठी मी घरी बनवते आज, मला ती खूप आवडते. त्यासाठी मी उडीद डाळ, चणा डाळ घेतली, फोडणीला फक्त कढीपत्ता घेतला, जिरं मोहरी टाकणार आहे. त्यानंतर मी 4 मिरच्या आणि 2 टोमॅटो घेतले आहेत. 2 टोमॅटो ह्याकरता कारण छोटे होते आणि मला एकटीपुरतं बनवायची होती, थोडी स्पायसी हवी म्हणून मी 4 मिरच्या घेतल्या. तुम्ही कोणत्याही प्रकारची बेडगी मिरची वगैरे घेऊ शकता, ॲज पर your, म्हणजे तुमचं तिखट किती हवं आहे त्याप्रमाणे. आलं लसूण मी घेतलं आहे. त्यानंतर कांदा एक बारीक चिरून घेतला आहे, मोठा होता, आणि 2 मिरच्या कापून घेतल्या आहेत. आणि हे सर्व साहित्य मी आधीच तयार.
त्यानंतर मी एका बाउलमध्ये पाणी घेतलं आहे आणि लाल मिरची भिजत घालणार आहे. थोडंसं पाणी गरम आहे, ते लाल मिरची भिजत घातली की ते थोडी सॉफ्ट होते आणि नंतर शिजायला तिला खूप छान छान होते.
तुम्ही सर्व बघितलेलं आहे.
तर आता मी डिरेक्टली कृती चालू करते, म्हणजे काय बनवणार आहे कसं आपण ते. ओके, सो व्हिडिओ नक्की काही शेवटपर्यंत बघा जेणेकरून तुम्हाला कळेल. आणि जर तुम्ही ही चटणी कधी केला नसाल तर नक्की ट्राय करा, खूप छान लागते डोसा इडली बरोबर सर्वांबरोबर.
तर माझ्या फेवरेट पॅनमध्ये मी ऑइल ॲड करते. Oil as per your comfortable, म्हणजे तुम्हाला जेवढं कम्फर्ट आहे ऑइलचं तेवढं तुम्ही घेऊ शकता, कारण वरती जेव्हा फोडणी टाकतो तेव्हासुद्धा चटणीमध्ये ऑइल येणार आहे. आणि हे जे ऑइल आहे ते फक्त म्हणजे थोडंसं शिजण्यासाठी आहे ऑइल, ज्याचं काय प्रॉपर असं भाजी वगैरे बनवायची नाही आहे, त्यामुळे ॲट the end ते मिक्सरमध्येच ग्राइंड होणार आहे. त्यामुळे मी जिरं टाकलं, थोडंसं जिरं टाकलं मी हलकंच, कारण नंतर फोडणीला पण टाकायचं आहे मला. जिरं मी ह्याकरता टाकलं कारण ही फोडणी तडतडावी म्हणून. आणि त्यामध्ये मी वरतून चणा डाळ टाकली आणि उडीद डाळ टाकली. मी दोन्ही एक छोटं मुठभर मुठभरच घेतली आहे, मुठभर पण नाही म्हणता येणार, 5 बोटांमध्ये मावेल एवढीच मी उडीद डाळ आणि चणा डाळ घेतली आहे, कारण माझ्या एकटीपुरती चटणी आहे. जर तुम्ही जास्त चटणी बनवायची आहे तर तुम्ही एक छोटी वाटी घेऊ शकता आणि जेवढी उडीद डाळ घ्याल तेवढंच ॲट the म्हणजे सेम प्रमाणामध्ये तुम्हाला चणा डाळसुद्धा घ्यायची आहे, कारण दोन्हीचं प्रमाण सेम असायला हवं. स्टार्टला तेलामध्ये आपण ह्या दोन्ही डाळी आणि जिरं छानपैकी परतवून घ्यायचं. थोडासा त्याचा रंग लालसर असा होतो, म्हणजे एकदम आपल्याला काळा किंवा असा करायचा नाही आहे, जसं आपण कांदा करतो लालसर काळसर तसं करायचं नाही आहे. जास्त भाजून नाही द्यायची ती, कारण मग त्याचा जळलेला स्मेल, चणा डाळीचा जळलेला स्मेल लगेच चटणीमध्ये उतरेल, त्यामुळे जास्त भाजायची नाही आहे. थोडी थोडकी भाजल्याच्या नंतर त्यामध्ये तुम्ही ती बाजूला काढूनसुद्धा ठेवू शकता किंवा त्यामध्येच तुम्ही जे बाकीचे इन्ग्रेडियंट्स आहेत ते सुद्धा ॲड करू शकता. बाजूला काढून ठेवली तर उत्तम आहे, पण मी त्यामध्येच ॲड केलं कारण माझ्या एकटीचीच चटणी होती. जर तुम्हाला भरपूर जणांची चटणी बनवायची असेल तर एक नॉर्मल तुम्ही बाजूला काढून ठेवू शकता. त्यानंतर मी आलं लसूण ॲड केलं आहे आणि मिरची आणि कांदासुद्धा सेम टाईमला मी ॲड केला आहे.
कांदा आणि मिरची सेम टाईमला ॲड करण्याचं कारण हेच होतं, कारण मला त्या डाळी जास्त भाजून नाही द्यायच्यात आणि कांदा टाकल्याच्या नंतर वरतून तुम्ही डिरेक्टली टोमॅटो टाकला तरी चालेल, कारण आपल्याला कांदा भाजीसारखा असा करपवायचा नाही आहे. आपल्याला नॉर्मल सर्व इन्ग्रेडियंट्स भाजून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला मिक्सरला ते ग्राइंड करून घ्यायचे आहेत. याच्यामध्ये थोडंसं फास्ट गॅसवरच हे तुम्हाला भाजायचं आहे आणि त्यानंतर मी पाण्यामध्ये भिजत घातलेल्या मिरच्या गरम पाण्यामध्ये त्या तुम्हाला डिरेक्टली ॲड करायच्यात वरतून. त्यामध्ये कोणत्याही बिया वगैरे काढायच्या नाहीत, कारण ह्या लाल मिरच्या बेडगी मिरची तुम्ही इथे यूज केली तरी चालेल आणि ती अशीच टाकून द्यायची, कारण मी नॉर्मली जेव्हा हिरव्या मिरच्या कापते तेव्हा जर बिया बाहेर आल्या तर बिया काढून टाकते, पण ह्याच्या मी डिरेक्टली ॲड केल्या आहेत. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता जे तयार झालेलं मिक्सचर जे आहे ते खूप छान पद्धतीने असं मिक्स करायचं आणि तेल सुटेपर्यंत, म्हणजे ऑलरेडी त्यामध्ये तेल आहे पण मी तेल कमी टाकलेलं आणि त्याला अजून तेल सुटेपर्यंत छान भाजून घ्यायचं. थोडासा कांद्याचा कलर जेव्हा चेंज होईल, म्हणजे लाल तांबूस असा होईल, त्यामध्ये तुम्ही वरतून मीठ टाकू शकता चवीनुसार. म्हणजे जर तुम्हाला आधी मीठ नसेल कम्फर्टेबल असाल तर नंतरसुद्धा तुम्ही चटणी झाल्याच्या नंतरसुद्धा तुम्ही मीठ ॲड करू शकता, किंवा जर माझ्यासारखं जर मीठ कमी पडत असेल तर तुम्ही वरतून नंतर ॲड करू शकता, कारण माझ्या प्रत्येक जेवणामध्ये मी मीठ कमी टाकते. म्हणजे कसं जास्त झालेलं नाही चांगलं, त्यामुळे ते कमी असलेलं कधी चांगलं, जेणेकरून नंतर घेता येतं मीठ आपल्याला. नंतर मी छानपैकी 1 टेबलस्पून मीठ टाकला आणि ढवळून घेतलं. मीठ टाकल्याच्या नंतर अजून त्याला थोडंसं पाणी सुटलं. पाणी सुटल्याच्या नंतर मग मी गॅस बंद करून हे छान आधी लो फ्लेमवर मी ठेवलं थोडंसं, का तर ते आतून शिजायला कांदा. त्यानंतर मी गॅस बंद करून थंड होण्यासाठी ठेवलं. साईड बाय साईड मी मला जी फोडणी घालायची होती चटणीला त्याचं फोडणीचं भांडं तयार ठेवलं, धुवून तापत ठेवलं आणि त्याच्यानंतर तापल्याच्या नंतर छानपैकी फोडणी घालता येते आणि फोडणी ही अशी तडतडायला हवी, त्यामुळे भांडंसुद्धा छान तापायला हवं. आणि मी हे थंड होण्यासाठी ठेवलेलं फॅन चालू करून, फॅन चालू केला आणि छान ढवळत बसले, त्यामुळे ते थंड झालं. साईड बाय साईड मिक्सर लावून घेतला. आता मिक्सरची तयारी केली, कारण मी मिक्सर खाली ठेवते, माझ्या ओट्यावर मिक्सर नाही आहे, तो वरती घेऊन तो पुसला. आणि त्यानंतर कारण मिक्सर माझा डेली यूज नाही होत, मी कधीतरीच यूज करते, म्हणजे वाटप वगैरे काढताना किंवा काही असेल काम तरच, खोबऱ्याची चटणी वगैरे केली तरच. तर त्यासाठी तुम्ही बघू शकता मी मिक्सरमध्ये थंड झालेलं जे मिश्रण आहे ते मिक्सरमध्ये तुम्ही डिरेक्टली टाकू शकता. जर गरम गरम टाकलं तर मिक्सरचं भांडंसुद्धा गरम होतं आणि मग मिक्सरसुद्धा थोडंसं हीट पकडतो, त्यामुळे तुम्ही गरम टाकू नका, थोडंसं थंड करून द्या आणि त्याच्यानंतरच तुम्ही ते ॲड करा. जे पूर्ण जिऱ्यासकट जे मिश्रण होतं ते सर्व तुम्हाला ह्याच्यामध्ये आतमध्ये टाकायचं आहे. काहीच कढईमध्ये एमटी ठेवू नका, म्हणजे काहीच राहिलं नाही पाहिजे कढईमध्ये. आणि सर्व मिश्रण टाकल्याच्या नंतर तुम्हाला थोडंसं वरतून जर तुम्हाला चटणी पातळ हवी असेल तर मला चटणी पातळ आवडते, त्यामुळे मी थोडंसं वरतून पाणी ॲड करणार आहे. जर तुम्हाला पाणी नको, म्हणजे चटणी पातळ नको असेल, घट्ट हवी असेल तर तुम्ही पाणी नाही ॲड केलं तरी चालेल, पण थोडंसं इन्ग्रेडियंट्स मिक्स होण्यासाठी थोडंसं तुम्ही वरतून पाणी टाकाच, असं माझं सजेशन आहे.
माझे व्लॉग्स I know की डेली नसतात किंवा एक दिवसाआड येतात. म्हणजे जसजसं मला जमतं, जसजसं मी कंटेंटवर वर्कआउट करते तसं तसं मला नवीन नवीन जर काही आयडिया आली तर मी व्हिडिओ बनवत राहते. पण माझे रेसिपीचे व्हिडिओ कंटिन्यू असतात, कारण मी जे काही बनवते ते तुमच्यासोबत यूट्यूबच्या फॅमिलीसोबत शेअर करते. थोडंसं माझं जे ग्राइंड झालेलं ते थोडंसं घट्टसर होतं, त्यामुळे मी वरतून थोडंसं अजून पाणी टाकलं आणि अजून ग्राइंड केलं, कारण मला चटणी पातळ आवडते, एवढी घट्ट घट्ट नाही आवडत. मी नॉर्मली जरी खोबऱ्याची कधी चटणी केली, हिरवी मिरची टाकून खोबरं टाकून, तर मला खोबऱ्याची चटणीसुद्धा मला पातळ आवडते, मला घट्ट नाही आवडत. जसं जसं तुम्हाला जमेल तसं तुम्ही करू शकता कन्सिस्टन्सी. आणि त्यामध्ये मी वरतून मीठ टाकलं आहे, कारण मी टेस्ट करून बघितलं तर मीठ कमी होतं. नेहमीप्रमाणे माझ्या हातून मीठ कमी पडतं, त्यामुळे मी मीठ वरतून थोडंसं ॲड केलं पुन्हा आणि मग एकदा परत मिक्सरला ग्राइंड करून घेतलं. ग्राइंड करून झाल्याच्यानंतर मी पॅन पुन्हा एकदा तापत ठेवला, एकदम किंचित तेल टाकून, ते चिटकू नये पॅनला, त्यामुळे मी त्यामध्ये थोडंसं तेल टाकलं आणि चटणी टाकली. चटणी मी ह्याकरता ह्यामध्ये टाकली की थोडीशी ती हॉट राहावी, म्हणजे वॉर्म राहावी, गरम पाहिजे होती मला चटणी खायला डोशाबरोबर. आणि मी आज सकाळीच इडली केलेली आणि आता मी उत्तप्पा बनवणार होते. उत्तप्प्याचे म्हणजे जो व्लॉग आहे तो मी नाही घेतला, कारण मी त्याचं काही इझी आहे, म्हणजे असं प्रॉपर असं कोणती रेसिपी नाही आहे, त्यामुळे मी ती नाही घेतली व्हिडिओ. आणि मी चटणीचा स्पेशली व्हिडिओ बनवला, कारण ह्यामध्ये मी खूप कष्ट केले होते. आणि त्यानंतर मी फोडणीचं भांडं तापत ठेवलं. साईडला मी हे पण बारीक गॅसवर चटणी ठेवलीच आहे, कारण मला थोडीशी वॉर्म हवी आहे. फोडणीमध्ये मी जिरं, मोहरी, कढीपत्ता तडका दिला, त्यानंतर हिंग टाकलं. हिंग टाकल्याच्या नंतर मग तुम्ही ती जी फोडणी आहे ती डिरेक्टली मी पॅनमध्ये ओतणार होते, पण थोडंसं गरम होऊन देणार होते, कारण फोडणी ही तडतडली पाहिजे म्हणून. छानपैकी वरतून पॅनमध्ये जेव्हा मी फोडणी ॲड केली त्याच्यानंतर खूप छान कलर आला आहे चटणीला आणि टेस्ट वाईजसुद्धा खूप छान बनलेली चटणी. मी एकटीनेच खाते, कारण मला राहुलला ही लाल चटणी नाही आवडत, त्याला फक्त हिरवी चटणी आवडते, जी आपली खोबऱ्याची नॉर्मल असते ती. पण मला ही खूप आवडते लाल चटणी. आणि जे अण्णा लोकं असतात, ज्यांच्याकडून मी घेऊन येते डोसा, कधी इडली आणली, तर ते लोकं खूप कमी देतात. I know की ही खूप कमी क्वांटिटीमध्ये बनवतात, कारण त्यांच्याकडे सुद्धा ती कमीच असते. मी भरपूर वेळा पाहिलं आहे, त्यामुळे ते थोडी कमी देतात आणि डबल मागायला मला कसं तरी होतं, त्यामुळे मग मी घरीच बनवायचं आज ठरवलं. आणि आज मी डोसासुद्धा मी घरी बनवणार होते, उत्तप्पा, त्यामुळे चटणीसुद्धा घरी बनवली. गाईज, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.